साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार: माजी कॅबिनेट मंत्री महादेव जानकर. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा या आशयाचे निवेदन समाजसेवक डॉ. रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासन यांनी 29 ऑगस्ट 2024 रोजी माजी कॅबिनेट मंत्री तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवराव जानकर हे मराठा मंगल कार्यालय, अकोला येथे आले असता परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले व माजी कॅबिनेट मंत्री महादेवराव जानकर यांनी निवेदन स्वीकारून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता मी स्वतः केंद्र शासनाकडे पाठपुरावा करेल असे आश्वासन परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉ. रामकृष्ण डोंगरे यांना दिले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून वंचित घटकाला न्याय देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत व मुंबई ही महाराष्ट्रामध्येच राहिली पाहिजेत यासाठी सुद्धा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे मोलाचे कार्य आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी अनेक कादंबऱ्या लिहून व चित्रपट कथा लिहून देशाला मोठे योगदान दिले आहे. अशा या साहित्यरत्नाला भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक चळवळ उभी करत आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.